मुंब्र्याजवळ पाकचा हेर पकडण्यात आलाय आणि तो पाकिस्तानातल्या महिलांच्या जाळ्यात फसला आणि त्यानं संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवली. भारताशी गद्दारी करणाऱ्या रवी वर्माला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पाहूया.
मुंब्र्याजवळ पाकचा हेर पकडला. एटीएसनं आवळल्या रवी वर्माच्या मुसक्या. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप. युट्यूबर ज्योती मल्होत्रा प्रकरण ताजं असतानाच महाराष्ट्र एटीएसनं पाकिस्तानसाठी हेरगिरी करत संवेदनशील माहिती पुरवल्याप्रकरणी एकाला अटक केली आहे. ठाण्यातल्या कळवा इथल्या रविकुमार वर्माला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तो नेव्हल डॉकमध्ये ज्युनियर मेकॅनिकल इंजिनियर म्हणून काम करतो. त्यानं भारतातल्या 14 पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती पाकिस्तानला पुरवली होती. आता ही माहिती कशा प्रकारे पुरवली याचा खुलासा झालाय. ठाण्याच्या कळव्यातल्या आतकोणेश्वर भागात राहणाऱ्या 27 वर्षीय रवी मुरलीधर वर्मा नावाच्या तरुणाला दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली आहे. सध्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात आली असून न्यायालयानं वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणाचा अधिक तपास दहशतवाद विरोधी पथक करत आहे. रवी वर्मा नोव्हेंबर 2024 पासून पाकिस्तानी फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. रवी वर्मा पाकिस्तानच्या 2 फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. पायल शर्मा आणि इस्प्रीत अशी 2 पाकिस्तानी फेसबुक अकाउंटची नावं आहेत. 14 पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती पाकिस्तानी अकाउंट्सला पाठवली. नेव्हल डॉकमधल्या युद्धनौकांची माहिती या फेसबुक अकाउंट धारकांना पाठवण्यात आली. युद्धनौका तसंच इतर जहाजांची माहिती आणि चित्र बनवून पाकिस्तानला पाठवण्यात आल्याची माहिती आहे. रवी वर्मा नोव्हेंबर 2024 पासून पाकिस्तानी फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. नेव्हल डॉकमधल्या युद्धनौकांचे स्ट्रक्चर आणि इतर माहिती लक्षात ठेवायचं, त्यानंतर ती माहिती पायल शर्मा आणि इस्प्रीत या अकाउंटला पाठवायचा. ही माहिती ऑडिओ, टेक्स्ट आणि चित्र काढून पाठवायचा. एका प्रोजेक्टसाठी युद्धनौकांची माहिती हवी अशी मागणी रवी वर्माकडे होत होती. हनी ट्रॅपमध्ये अडकलेला रवी वर्मा ही माहिती पायल शर्मा आणि इस्प्रीतला वारंवार पाठवत होता. रवी वर्मा हनी ट्रॅपमध्ये अडकला आणि त्यानं सर्व माहिती पाकिस्तानला पुरवली. रवी मुरलीधर वर्मा हा मुंबईतल्या लढाऊ नौका आणि बोटी बनवणाऱ्या नेव्हल डॉकवर फिटर म्हणून काम करतो. त्याच्या घरात आई आणि तो राहत होता. त्याला एक बहीण असून ती घटस्फोटित आहे. बहीण गावाला वास्तव्यास असते आणि लहान भावाचं कॅन्सरच्या आजारानं निधन झालंय. वर्मा हा त्याच्या आईसह कळव्याच्या एका चाळीत राहत होता. वडिलांना दारूचं व्यसन असल्यानं ते त्यांच्यात राहत नाहीत. रवी वर्माला अटक झाल्यानंतर त्याच्या आईनं मुलगा रवी निर्दोष असल्याचं म्हटलंय. काही मुली फेसबुकवर अश्लील फोटो, व्हिडिओ पाठवत असतात, यातून निघायचं आहे असं त्यांना सांगितल्याचं सुद्धा रवीच्या आईनं म्हटलंय.
हमको बोला है तुम्हारा लड़का ऐसे ऐसे करता है पाकिस्तान में, मालूम किया फेसबुक के द्वारा बोला है। तो हम फिर डर गया, बोलता है अभी मैं बोली कि सर क्या करोगे बेटे को, बोलता है अभी इसको जेल में डाल देंगे। तो मैं बोलने लगी सर ऐसे मत करो करके, मेरा बेटा मैं यहाँ नहीं रखूँगी, मैं लेके चले जाऊँगी गाँव, मेरे बेटे को छोड़ दो, मेरा बेटा एक ही।
सध्या तपास यंत्रणा संपूर्ण प्रकरणाचा सखोल शोध घेत आहे. लवकरच या कटातले सर्व धागेदोरे उजेडात येण्याची शक्यता आहे. शुभम कोळी, Zee 24 Taas, Thane.